नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube channel तुमचं स्वागत आहे. ते मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, प्रेक्षकांनी बिंजो शर्यत जमलेली आहे. वार रविवार, दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, फाटी मोह पनवेल. मित्रांनो, या मैदानात बिंजो शर्यत जमलेली आहे. एकविराई प्रसन्न घोट, नानाशेठ पठाण, अरुण पाटील, एकनाथ पाटील, जगदीश कोहली, अनंत पाटील, महेश पाटील दर्जाई यांचा ट्रिपल हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा विपेक्ष कुमारी तनिष्का बालाशेठ गायकर गोलिवली व पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा लाडका हुकमी एक्का हिंदकेसरी सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे, सर्जा उपेक्ष सिकंदर. तर मित्रांनो, या दोन नंदींचे पहिले कोण असणार? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार घोटचा छोटा सर्जाचा पैरा असू शकते. नाथसाहेब प्रसन्न सुसगाव, मोहिलशेठ धुमाळ, सचिन शेठ घरत यांचा दसम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर हा मोह पनवेल या पार्टीमध्ये दाखल होणार आहे. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा हे दोघे आपल्याला बिंजोरला पळताना दिसू शकते. मित्रांनो, बकासूर पहिली शर्यत मोह पनवेल या पाठीत होणार आहे आणि दुसरी शर्यत लगेच सावली मैदान देसाई या मैदानात बकासूर रवाना होणार आहे. मित्रांनो, दोन्ही मैदानात आपल्या बकासूर पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पहिला असू शकतं, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, घरचीच गाडी पळू शकते. माझ्या माहितीनुसार सिकंदर आणि रायफल हे दोघं आपल्याला बिंजोरला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, मोहला बिंजोर लढत होणार आहे सर्जा विपक्ष सिकंदर. आणि मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.